नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अनेकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज काकडी लावून दहा दिवस पूर्ण झालेत. तरी मी मागं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुटाळे लावल्यापासनं चार दिवसाच्या अंतरानं मी विरळणी करालो आहे. मित्रांनो बघा आता विरळणी कशी चालू आहे. आता इथं चार आहेत, इथं तीन आहेत, इथं चार पाच उगवले आहेत, कमी जास्त कमी जास्त उगवले. पण मित्रांनो काय करायचं आहे तुम्हाला, फक्त दोन ठेवून त्यातली काकडी उपसून घ्यायची आहे. अनेक सांगायचे शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला तुमच्या काकडीला हे तिसरं पान जेव्हा येतं त्याच्या आत आपली विरळणी झाली पाहिजे. आणि ही जर विरळणी विरळणी तुम्ही लेट केलात तर एकात एक मुळे अडकून बाकीच्या रोपांना इजा पोचण्याची शक्यता दाट होते. म्हणून त्याला तिसरं पान यायला चालू झालं की तुम्ही दोन ठेवा आणि बाकीचं उपसून टाका. मित्रांनो हे दोनच का ठेवायचं तुम्हाला सांगतो. कसं असते, जर दाटण जास्त झाली काकडीला तर पुढं माल सेटिंग व्यवस्थित होत नाही. त्यासाठी आपल्याला हे दोनच कोंब ठेवून बाकीचं आपल्याला उपसून टाकायचं आहे. कसं प्रत्येक पिकाला हे अंतर हे ठराविक ठेवलेलंच असतं, त्यात जास्ती कमी थोडं बहुत होऊ शकतं. पण अति काय तर उद्धटपणा जर केला, समजा आपण ऊसाची जर लागण समजा लय दाट केली तर आपल्याला आवरेज पडणार नाही. द्राक्षाची जर आपण जास्त घड संख्या ठेवली तर फ्लावरिंगमध्ये ती फुलगळ होऊन किंवा सडकुजीत खराब होऊ शकते. तसंच काकडीचं सुद्धा पाच सव्वा ह्या अंतरानं आपण लावलं आहे, पण त्यात पण आपण बी लावताना पाच ते सहापर्यंत बी घातलेत. तशी माझी आता जवळजवळ नव्वद टक्के उगवण झाल्या, पण मला ते आता नको आहे, ती कमी करून घ्यायचं आहे मला. त्याच्याशिवाय आपल्याला पुढे सेटिंग व्यवस्थित होणार नाही. मित्रांनो आपण परत भेटूया. जवळजवळ एक पाच ते सहा इंचाचं ज्यावेळा वेल येतो त्यावेळा आपण भेटूया. नमस्कार.